जयश्रीराम मित्रांनो, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. गेलतो शाळेजवळ दहीहंडीच्या प्रॅक्टिसला. चार लावायचा ट्राय केला, लागलं थोडं, परफेक्ट नाही लागलं पण लागलं. त्याच्यानंतर लगेच लावलं पाच. पाच लावलं, युवराज भाईचं लागलेलं पायाला, त्याच्यामुळे जरा त्याला रेस्ट दिलता. त्याच्यानंतर लगेच घेतलं पोरा बोलतो का आता लावायचं आणि बोलतो सहा. सहा लावायचं. तुम्हाला बोललेलो ना कसं काम आमच्या गावचं, कवा बी बोलवा आणि कवा बी लावून दाखवतो तुम्हाला एकदम कडकमध्ये. युवराज नव्हता तर आमच्या मैदानाला घेतलेला. त्याच्यानंतर एकदम कडकमध्ये सहा लावला. सहा लावल्याच्या नंतर लगेच पोरा बोलताना का सातचं उद्या लावायचं, रविवार उद्या. तर बोलताना पोरा जमा झाली ना लगेच मोठा बेस बघा कसं काम. मी दिसलो का तुम्हाला कमेंट्स करा. सात तर लावायचा होतं म्हणून मी बेस बनवायला घेतलेला. बेस बनवला कसा परफेक्टमध्ये तुम्हाला दिसलाच असेल मी कुठं मी होतो शिडीला मोठ्या. त्याच्यानंतर लगेच लावलं मोठं तीन. मोठं तीन म्हणजे खालच्या सात सहा आणि त्याच्यानंतर पोरा नव्हती त्या त्या जागेवर म्हणून दुसऱ्या पोरांनी घेतलेला. डबल बोललो चार लावायचं मोठं, मग लगेच चार लावलं एकदम कडकमध्ये. उद्या 100% सात लागतील. तुम्ही याच रविवारी बघायला ब्लॉग म्हणजे आजच परल म्हणजे आज तुम्ही या फटाफट गावांच्या पोराई सगळ्यांना सांगता एकदम कडकमध्ये लावलं चार नंतर. त्याच्यानंतर लगेच पोरा बोलताना का अजून एकदा ट्राय करा. लावायला घेतलं ना लगे लावायला घेतलं मोठं पाच. पाच लावायला घेतलं एकदम कडकमध्ये. नवीन पोरेला ट्राय करायला होता, त्याच्या मुलाला की त्याला घेतला आणि बरं सर्व पम्याला वरती पम्याला चढवलं, कारण की बरेच दिवस प्रॅक्टिस नव्हती घेतली पम्याची. सराव सगळ्यांना द्यायला लागतं, त्याच्यामुळे सराव दिला एकदम कडकमध्ये. चला चाललो घरा, भेटू तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये उद्या या रविवारी म्हणजे आजच. चला गुड नाईट, बाय बाय. झोपा लवकरच नाही पोरा जमलेली प्रॅक्टिस.